आज संध्याकाळी या गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावाचे जे तरुण आहेत ते दादांचं प्रोटेक्शन करतात. नेहमीच संध्याकाळी आजूबाजूच्या गावची जी लोकं आहेत तर ती तरुण पोरं दिवसभर आपल्या शेतीतले कामं, आपापले वैयक्तिक कामं करून रात्री दादांचं जागता पहारा ठेवतात. सगळे मुलं आता घरून निघलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये इथं सब संपूर्ण सभामंडप हा भरून जाईल. आणि हे उपोषण करण्यासाठी पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं हा मंडप वॉटरप्रूफ बनवलेला आहे. सगळे पत्रे वर आहेत, खालून कपडा लावलेला आहे. जय शिवराय. आपण पाहिलं असेल की मनोजदादांचं हे कठोर उपोषण करण्याचं जे चौथी वेळ आहे याच ठिकाणी. आणि दादा एकदा उपोषणाला बसले की पाण्याचा थेंबही घेत नाहीत आणि कुठल्याच तत्वाशी ते तडजोड करत नाहीत. त्यामुळं यावेळेस जे उपोषणाला बसण्याची तारीख त्यांची चार जून होती, परंतु प्रशासनानं वेगवेगळे कारणं देऊन शासनाचं पत्र देऊन विनंती केली आणि इकून या नव्हतं. त्याच्यानंतर मनोजदादांनी ती तारीख आठ जून केली आणि आठ जूनला तुम्ही पाहिलं असेल सकाळी दादा बरोबर दहा वाजता त्यांच्या व्यासपीठावर जाऊन या कठोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामुळं सकाळपासनं राज्यातून सोलापूर, सांगली, बारामती, नाशिक, पुणे, इकडनं मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातून आणि नाशिक विभागातून खूप लोक सकाळपासनं रीक चालू आहे. आपण ते स्वतः दाखवलेलं आहे. आणि आज संध्याकाळी या गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावाचे जे तरुण आहेत ते दादांचं प्रोटेक्शन करतात. नेहमीच संध्याकाळी आजूबाजूच्या गावची जी लोकं आहेत तर ती तरुण पोरं दिवसभर आपल्या शेतीतले कामं, आपापले वैयक्तिक कामं करून रात्री दादांचं जागता पहारा ठेवतात. हा पण आपण अनुभव घेतलेला आहे आणि आजही तशाच पद्धतीनं आव्हान आम्ही पोरांना केलेलं आहे. सगळे मुलं आता घरून निघलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये इथं सब संपूर्ण सभामंडप हा भरून जाईल. आणि हे उपोषण करण्यासाठी पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं हा मंडप वॉटरप्रूफ बनवलेला आहे. सगळे पत्रे वर आहेत, खालून कपडा लावलेला आहे आणि खूप काळजी आहे दादांची. या गावातही काही अफवा पसरल्या होत्या की गावातल्या लोकांचा विरोध आहे, परंतु सकाळीच आपण पाहिलं असेल की सकाळी साडेदहा वाजता गावच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी गावची ग्रामसभा घेऊन मनोज दादाला गावकऱ्यांचा सपोर्ट आहे असं लेखी दिलेलं आहे. त्यानंतर गावकऱ्यांनी साडे नऊशे लोकांनी लेखी सह्या देऊन मनोजदादाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आंदोलनात येणाऱ्या लोकांच्या मनात काही स शंका राहू नये म्हणून मी हा उल्लेख केलेला आहे. तर आता आपलं एकच कर्तव्य आहे किंवा उशाला धन असल्यानंतर काही भिकाऱ्याला त्याचा पत्ता लागत नसतो, ते उशाला धन घेऊन झोपत असतं. तशी आपली गत होऊ नये मराठ्यांची. आपल्या उशाला मनोजदादा जरांगे नावाचं एक धन आहे आणि आपल्याला त्याचा शोधच लागू नये. आपण आपल्या तटस्थ आपल्याच वैयक्तिक कामात राहावं आणि आपलं नुकसान होऊ नये, आपलं हे काम बुडू नये, ते काम बुडू नये आणि आहेत लोक अशा पद्धतीची भूमिका घेऊ नये. सगळ्याला विनंती करतो मी या आजूबाजूच्या एकशे तेवीस गावाच्या गोदापट्टीतील लोकांना की आपण तटस्थ भूमिकेत राहू नये. आम्ही आपल्याशी संपर्क केला आहे आणि आपण या आंदोलनामध्ये मनोजदादांचं हे उपोषण लवकरात लवकर सुटावं, सरकारवर दबाव यावा यासाठी आपली उपस्थिती फार महत्त्वाची आहे. म्हणून आपण लाखोच्या संख्येनं इथं यायचं आहे. आजचा पहिला दिवस पार पडलेला आहे. आजचा दिवस दादांसाठी आपल्याला एवढा कठीण वाटला नाही, परंतु उद्यापासून आपले इंडिकेटर लागतात. दादांची परेशानी उद्यापासून सुरू होते आणि सतत आपल्या डोळ्यात पाणी येतं. घराघरातल्या लोकांना दादांची काळजी आहे. आज जरी इथं उपस्थित दादांनी सकाळीच आवाहन केलं आहे सर की आपण शेतकरी वर्ग आहे आणि मडं झाकून आपण पेरणी करतो, तर सगळ्या शेतकऱ्याला विनंती केली त्यांनी की आपल्या शेतातले कामं आटपा आणि इथंसुद्धा हजेरी लावा. या अशा पद्धतीचं आव्हान आहे. माझं पुन्हा नम्र आव्हान आहे सगळ्यांना की मित्रांनो, हे धन मनोज दादा जरांगे नावाचं धन आपल्याला जपायचं आहे. मराठ्यांचा धाक छत्रपती शिवरायांच्या नंतर पहिल्यांदाच निर्माण झालेला आहे. आपण पाहिलं असेल दादांच्या एका हाकेवर दीड कोटी लोक आंतरवाली सराटीमध्ये जमले होते. परंतु लोकांचा, राजकीय लोकांचं म्हणणं होतं की मतामध्ये याचं रूपांतर होत नाही, म्हणून मनोज दादांनी ज्याला पाडायचं त्याला पाडा हा आदेश दिला होता आणि आपण भुईसपाटच केले लोक. त्यामुळं येणाऱ्या काळात सरकारला विनंती आहे एकनाथ शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला की मनोज दादांच्या शरीराला जास्त त्रास नको, म्हणून आमची सर्व मराठ्यांचं आपल्याला नम्र आव्हान आहे की दोनच दिवसात मनोजदादाची भेट घ्या, त्यांची सगळ्या सौर्याची अंमलबजावणी करून हैदराबाद आणि मुंबई गॅजेट लागू करा आणि हा प्रश्न कायमचा निकाली काढा, एवढंच आवाहन करतो. आणि मराठ्यांना पुन्हा नम्रतेची विनंती करतो की आपली सर्वात मोठी संपत्ती मनोज जरांगे पाटील आहेत, यांचं रक्षण करणं, यांना आशीर्वाद पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून माझ्यासहित माझ्या कुटुंबासहित सगळ्यांनी मराठवाड्यातल्या लोकांनी प्राधान्याने इथं यावं.
मनोजदादा ही व्यक्ती राहिलेली नसून मनोजदादा म्हणजे मराठा समाज आणि मराठा समाज म्हणजेच मनोजदादा अशा पद्धतीची भूमिका सध्या आहे. आपल्याला राज्यातील सगळ्या मराठा समाजाचं प्रतीक म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहेत. दादांच्या जीविताला काही बरं वाईट झालं तर सरकारमधील प्रतिनिधी लोकांना रस्त्यावर फिरू देणार नाही लोक. आणि आमच्या कुटुंबातले महिला, मुलं, वृद्ध लोक सारखे रडतात आणि फोन करून विचारतात की तुम्ही त्यांना उपोषणालाच कशाला बसू दिलं. परंतु मित्रांनो, या माणसाचं म्हणणं आहे माझ्या सहा कोटी मराठा समाज मरण्यापेक्षा मी जरी गेलो एक व्यक्ती तरी चालेल. म्हणून आपण जरा संवेदनशीलता आपल्या मनाची जपावी आणि आपले वैयक्तिक व्यवहार, आपले वैयक्तिक हेवेदावे, आपलं राजकारण बाजूला ठेवून या व्यक्तीला आशीर्वाद देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी प्रचंड संख्येनं आपण इथं यायचं आहे. सरकार त्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. सरकारला झटका मिळालेला आहे, एका पद्धतीनं सुपडा साफ केलेला आहे आपण, आणि याच्यातून तर त्यांनी धडा घ्यावा. आणि आमच्या या तीन मागण्या, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी, हैदराबाद मुंबई गॅजेट लागू करणे आणि आम्हाला मोकळं करणे आणि तुमच्या राजकारणाला तुम्ही मोकळे राहा. तुम्ही ह्या तीन गोष्टी केल्या तर आम्ही तुम्हाला लाईव्ह सांगतो माध्यमातून की आम्ही तुमचे काम करू, आम्ही तुमचा काम, तुमचा प्रचार करून तुम्हाला प्रचंड संख्येनं निवडून देऊन सत्तेवर बसू. कारण आम्हाला कोणाशी, कोणत्या राजकीय पक्षाशी देणं घेणं नाही, आम्ही कोण्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आणि होतो ते आम्ही जमाना झाला सोडून दिलं. तर आमचा नेता मनोज जरांगे आणि आमचा पक्ष मराठा समाज, मराठा समाजाचा प्रश्न सोडवा आणि तुमचंही काम सोपं करा आणि आमच्याही मुलाबाळाच्या भवितव्याचा प्रश्न कायमचा निकाली काढा, एवढीच विनंती करतो. नाव सुदाम विश्वनाथराव मुकणे, मला सर्व एका टोपण नावाने बप्पा या नावाने ओळखतात आणि मी मनोजदादासोबत गेल्या दीड वर्षापासून अहोरात्र क्षणोक्षणी कायम सोबत आहे आणि एक खारीचा वाटा या आंदोलनामध्ये माझा आहे. धन्यवाद. जय शिवराय.